नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या या विशेष कार्यक्रमात आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि देशभक्ती जागवणाऱ्या मोहिमेबद्दल, ज्याचं नाव आहे हर घर तिरंगा. हर घर तिरंगा ही मोहीम आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना केंद्र सरकारनं सुरू केली आहे. यामध्ये प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकवावा हा संदेश दिला जातो. आज या संदर्भामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपण आमंत्रित केला आहे श्री श्रीकांत देशपांडे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
स्वागत आहे आपलं आज. श्रीकांत देशपांडे हे शंकराचार्य भारती कृष्णतीर्थ यांनी स्थापन केलेल्या विश्व पुनर्निर्माण संघ या संस्थेत विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. तसंच Central Hindu Military Education Society या संस्थेच्या नागपूर येथील भोसला मिलिटरी स्कूलमध्ये विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे वैदिक गणिताचे प्रवर्तक भारती कृष्णतीर्थ यांच्या वैदिक गणिताचे सेंटर फॉर एक्सलन्सचे कोऑर्डिनेटर असून ते स्वतः व्यावसायिक आहेत. चला तर त्यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊयात या मोहिमेचा खरा अर्थ, त्याचं महत्त्व आणि त्यामागील भावना.
धन्यवाद.
आम्हाला साधारण तुम्ही हे सांगाल का की हर घर तिरंगा ही मोहीम नेमकी काय आहे आणि ती कधीपासून सुरू झाली?
की 2022 साली भारताला स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाले आणि आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा ही मोहीम सुरू झाली.
हो.
2021 पूर्वी ध्वजसंहितेनुसार घरोघरी राष्ट्रध्वज फडकवण्यास परवानगी नव्हती. यामध्ये भारत सरकारच्या केंद्रीय गृहमंत्रालयाने ध्वजसंहितेमध्ये बदल करून प्रत्येक नागरिकाला दिवसरात्र राष्ट्रध्वज प्रदर्शित करण्याची परवानगी दिली आणि त्यामुळे प्रत्येक नागरिकाला आपल्या घरी दिवसरात्र राष्ट्रध्वज फडकवणे शक्य झाले. त्यानंतर मोठ्या अभिमानाने या मोहिमेअंतर्गत राष्ट्रध्वज फडकविताना त्यांचा म्हणजेच नागरिकांचा तिरंग्याशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण व्हावा, तसेच एकता आणि लोकशाहीच्या मूल्यांचे समर्थन करताना आपल्या सामूहिक संकल्पाचे प्रतीक म्हणून 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान प्रत्येकानं आपापल्या घरी किंवा कार्यस्थळावर राष्ट्रध्वज फडकवून प्रत्येकाच्या मनात देशप्रेम, देशाभिमान, एकता जागृत करण्याचा संकल्प करण्याची ही मोहीम आहे.
सर, हा संकल्प तर नागरिक करतीलच, पण नेमका ही मोहीम घेण्यामागचा उद्देश काय आहे?
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अंतर्गत सुरू करण्यात आलेला हर घर तिरंगा या मोहिमेआधी नागरिकांचं राष्ट्रध्वजाशी असलेलं नातं एक प्रकारे संस्थात्मक आणि औपचारिक होतं. म्हणजे या मोहिमेपूर्वी संस्थांमध्ये जाऊन ध्वजारोहण समारंभात उपस्थित राहून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झालेलं ध्वजारोहण किंवा झेंडा फडकवणे या कार्यक्रमाला औपचारिक उपस्थिती, ती देखील सक्तीची असेल तरच उपस्थित राहण्याची मानसिकता जनमानसात निर्माण झालेली होती.
हो,
आणि ती मानसिकता बदलून त्या औपचारिक नात्याला या मोहिमेमुळे वैयक्तिक नातेसंबंधाचं स्वरूप देऊन नागरिकांमध्ये भावनिक नातं निर्माण व्हावं, त्या माध्यमातून देशप्रेम जागृत होऊन राष्ट्रीय एकात्मता, एकोपा निर्माण व्हावा, हा याच्या मागचा उद्देश आहे.
बरोबर आहे. म्हणजे हा एक औपचारिक कार्यक्रम न राहता माझा देश आणि माझ्या देशाप्रती एक जो स्वाभिमान असला पाहिजे किंवा एक त्याच्याबद्दल आत्मीयता असली पाहिजे, ते या मोहिमेच्यामुळे साध्य नक्कीच होणार आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे मॅडम.
सर, मग ह्या हर घर तिरंगा या मोहिमेचा आपल्या समाजावर काय परिणाम झाला आहे असं आपल्याला वाटतं?
हर घर तिरंगा या मोहिमेमुळे समाजातील नागरिकांच्या मनामनात तिरंगा, हृदयात तिरंगा, प्रत्येकाचं ध्येय तिरंगा, प्रत्येकाचं स्वप्न तिरंगा, प्रत्येकाचा संकल्प तिरंगा असं वाटायला लागलं. जेव्हा घराच्या छतावर तिरंगा फडकत जातो तेव्हा तो फक्त छतावर फडकत नसतो, तर तो प्रत्येक नागरिकाच्या मनामनात फडकत असतो. आपला स्वतंत्रता दिवस 15 ऑगस्ट आपल्याला तिरंग्याप्रती आपली प्रतिबद्धता दाखवण्याचा हा सण आहे. त्यामुळे हर घर तिरंगा या मोहिमेमुळे समाजातील प्रत्येक वर्ग, प्रत्येक जाती, प्रत्येक मतपंथाचे देशभरातील लोक उत्स्फूर्तपणे एका भावाने एकजूट होऊन नवीन स्वप्न, नवीन संकल्पाने एकत्र येत आहेत. आणि ही खरी ओळख आहे भारताच्या कर्तव्यनिष्ठ नागरिकाची, ही खरी ओळख आहे भारताच्या खऱ्या संततीची. त्यामुळे आमच्या देशप्रेमाच्या संकल्पाला एक नवीन ऊर्जा मिळत आहे. जनभागीदारीच्या या मोहिमेमुळे नवीन भारताचा पाया मजबूत करण्यासाठी ही मोहीम उपयोगी ठरणार आहे. हा त्याचा परिणाम होत आहे.
सर, मला पुढचा एक प्रश्न असा विचारायचा होता की आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा जो इतिहास आहे आणि त्यामागचा जो एक प्रतिकात्मक अर्थ आहे तर तो आम्हाला तुम्ही सांगाल का?
आपला राष्ट्रध्वज, ज्याला आपण तिरंगा म्हणतो, त्या राष्ट्रध्वजाची रचना श्री पिंगली व्यंकय्या यांनी केली. त्यात केशरी, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग असल्याने आपण त्याला तिरंगा म्हणतो. पांढऱ्या रंगाच्या मधोमध निळ्या रंगाचं अशोक चक्र आहे. यातील प्रत्येक रंगात आणि अशोक चक्रामध्ये विशिष्ट प्रकारचा प्रतिकात्मक अर्थ लपलेला आहे. केशरी रंग जर आपण पाहिला तर उगवत्या सूर्याचा रंग केशरी, ते तेजाचं प्रतीक आहे. संन्याशाच्या वस्त्रांचा रंगसुद्धा केशरी, तो त्याग, संयम याचं प्रतीक आहे. अनेक चक्रवर्ती सम्राटांच्या ध्वजाचा रंगसुद्धा केशरीच असतो. म्हणजे युद्धात रणांगणात जाताना राष्ट्रासाठी बलिदानाचं प्रतीकसुद्धा केशरीच आहे. तर पांढरा रंग हा धैर्य, शांतता आणि सत्याचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा समृद्धी, सुबत्ता आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्यातील अशोक चक्र हे वेळेचं प्रतीक असून त्याचे 24 आरे 24 तासांचं प्रतीक आहे. म्हणजे 24 तास सतर्क राहून भारताची अखंडता आणि सार्वभौमत्व अबाधित ठेवण्याची प्रेरणा यातून आपल्याला मिळते.
सर, या तिरंग्याशी जोडलेल्या काही खास आठवणी किंवा अनुभव सांगू इच्छिता का आपण?
नक्कीच. तसं पाहिलं तर तिरंग्याशी जोडलेल्या आठवणी नाही असा एकही भारतीय नसेल. आमच्या पिढीसाठी 1999चा कारगिल विजय हा संस्मरणीय दिवस म्हणायला हवा, जेव्हा आपल्या सैनिकांनी बर्फाळ शिखरावर आणि शत्रूच्या अथक गोळीबारात अतुलनीय धैर्याने आणि अढळ दृढनिश्चयाने कारगिल युद्ध जिंकून 26 जुलै 1999 रोजी बर्फाळ खडकावर बलिदान, शौर्य आणि अटूट राष्ट्रीय भावनेचं प्रतीक असलेला तिरंगा अभिमानाने फडकवला, त्यावेळी प्रत्येक देशवासियांच्या मनात राष्ट्रप्रेम भावना उफाळून आल्या होत्या. देशाचे सैनिक सीमेवर लढाईला जाताना म्हणतात, एकतर मी जिंकून तिरंगा फडकवत येईल किंवा लढता लढता मरण पत्करून तिरंग्यात लपेटून येईल. त्यावेळी अंगावर काटे येतात. ये दिल मांगे मोर म्हणणारे कॅप्टन विक्रम बत्रा असो, कॅप्टन अनुज नय्यर असो, ग्रेनेडियर योगेंद्र सिंह यादव असो, रायफलमन संजय कुमार असो किंवा युद्धात शहीद झालेले 545 सैनिक असो, जेव्हा तिरंग्यात लपेटून आले तेव्हा त्यांच्या बलिदानाने प्रत्येक भारतीयाच्या हृदयात त्यांच्याबद्दल एक अढळ स्थान निर्माण झालं. त्यांच्या बलिदानातून त्या ओसाड बर्फाळ शिखरावर डौलत फडकणारा राष्ट्रध्वज देशाची अखंडता, एकता, सार्वभौमत्वाची जाणीव करून देत होता. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या व्यतिरिक्त त्या दिवशी फडकलेला तिरंगा आजही मनात देशप्रेम जागृत करत राहतो.
सर, खूपच चांगली अशी आठवण आपण सांगितलेली आहे आणि नुकताच ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला देखील आपण अशाच प्रकारचा आपल्या सैनिकांचा शूरवीरपणा होता किंवा त्यांनी जे बलिदान केलेलं आहे ते आपल्याला स्मरणात आहेच. मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघत असतो, तुम्ही आपल्या पिढीतला उदाहरण दिलं सर, तर आजच्या पिढीला या तिरंग्याविषयी जागृत करणं किती महत्त्वाचं आहे असं आपल्याला वाटतं?
आजच्या पिढीला तिरंग्याविषयी जागरूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिरंगा हा आपल्या देशाची शान आणि अभिमान आहे. त्यातून देशप्रेम, देशभक्ती जागृत करता येते. इतिहासात अनेकांनी तिरंग्यासाठी केलेलं बलिदान सांगून प्रत्येकानं तिरंग्याचा आदर करणे ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे लहानपणापासून तिरंग्याचा आदर प्रत्येकाच्या मनात निर्माण करणे, त्यांना तिरंगाचा इतिहास सांगून देशाच्या स्वतंत्र लढ्यात प्राणार्पण करणारे स्वतंत्रता सेनानी यांची माहिती देणे, त्यातून त्यांनी शेकडो वर्षापर्यंत केलेला संघर्ष आणि लढा सांगताना नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करताना मंगल पांडे, तात्या टोपे, भगतसिंह, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, अशफाकुल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल अशा अगणित क्रांतीवीरांच्या कथा सांगून राणी लक्ष्मीबाई, दुर्गाभाभी, राणी गाईदिन्नू, राणी चेन्नम्मा या नारी शक्तीच्या स्वतंत्र लढ्यात असलेला सहभाग आणि भारतीय स्त्रीचा त्याग आणि त्यांची बलिदानाची पराकाष्ठा काय करू शकते अशा अगणित कथांमधून देशप्रेम निर्माण करता येते. या स्वातंत्र्यासाठी जंगलात राहणारे आदिवासीसुद्धा, त्यात भगवान बिरसा मुंडा असो, आलुरी सीताराम राजू असो, यांच्यासारख्या अनेकांनी दिलेलं योगदानसुद्धा सांगून प्रत्येकाच्या प्रयत्नातून मिळालेल्या स्वातंत्र्य कथांमधून प्रेरणा घेऊन आजच्या पिढीकडून काय अपेक्षित आहे हे सांगणे महत्त्वाचे आहे.
खरोखरच या सगळ्या प्रत्येक जेवढेही क्रांतीवीरांची नावं आपण सर घेतलेली आहेत, या सगळ्यांचे जे कार्य आहे आणि त्यांनी ज्या विपरीत परिस्थितीमध्ये हे सगळं कार्य केलेलं आहे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, तर त्या सगळ्यांचं बलिदान सांगणं खरंच खूप आवश्यक आहे. कारण कदाचित जे फुकटात मिळालेलं असतं त्याची किंमत नसते, ती किंमत जाणवून देण्यासाठी तरी कमीत कमी हे सांगणं आवश्यक आहे. सर, मग या सगळ्या जेव्हा आपण म्हणतोय की नवीन पिढीला जागरूक करणं महत्त्वाचं आहे, तर या संदर्भामध्ये प्रशासनाची आणि स्थानिक संस्थांची काय भूमिका आहे, नागरिकांचा याच्यामध्ये जनसहभाग वाढावा या दृष्टीने?
कोणत्याही मोहिमेची सफलता ही शासन, प्रशासन, स्थानिक संस्था यांच्यावर अवलंबून असते. मोहीम जनआंदोलनामध्ये बदलण्यासाठी लोकसहभाग आवश्यक आहे. हर घर तिरंगा या मोहिमेतून जनसहभागातून प्रत्येक नागरिकाला तिरंगा घरी आणण्यास, अभिमानाने फडकवण्यास आणि भारताच्या स्वातंत्र्याचा आनंद सामायिक आणि मनापासून अनुभव म्हणून साजरा करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी सांस्कृतिक मंत्रालय या देशव्यापी उपक्रमाचं नेतृत्व करत आहे. अगदी गजबजलेल्या शहरांपासून ते दुर्गम गावांपर्यंत, कॉर्पोरेट कार्यालयांपासून ते शाळांपर्यंत, संरक्षण दलांपासून ते स्वयंसहायता गटापर्यंत अभूतपूर्व सहभाग या मोहिमेला मिळाला आहे. त्यामुळे देशभक्तीचा संदेश घराघरामध्ये पोहोचतो. अनेक स्वसहायता गटांनी यासाठी तिरंगा निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावली आहे. यामुळे तिरंगा हा केवळ एक ध्वज नाही, तर भारताचा एकता, विविधता आणि लवचिकतेचं जिवंत प्रतीक आहे, ज्यामध्ये प्रशासन आणि स्थानिक संस्थांच्या माध्यमातून लोकांमध्ये नवीन ऊर्जा, सर्जनशीलता आणि नागरिकांच्या वैयक्तिक आणि समुदाय केंद्रित मार्गांनी राष्ट्रध्वजाशी जोडण्याच्या संधीचा समावेश आहे असं म्हणता येईल.
विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागवण्यासाठी शाळा कॉलेजेसमध्ये काही उपक्रम घेतले जातात, ज्याच्यामधनं त्यांच्यावरती तसे संस्कार व्हावेत किंवा त्यांना एक जागरूकता त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी, तर असे काय काय उपक्रम घेतले जात आहेत?
शाळांमध्ये असे अनेक प्रकारचे उपक्रम आपल्याला पाहायला मिळतील, ज्यामध्ये हर घर तिरंगा आणि हर घर स्वच्छता या अंतर्गत विद्यार्थ्यांमार्फत आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता करून त्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणे, त्यानंतर तिरंगा प्रश्नमंजुषासारख्या कार्यक्रमातून देशभक्तीवर प्रश्न विचारून त्यांच्यामध्ये देशाभिमान निर्माण करणे, त्यानंतर तिरंगा पत्रलेखन आणि राखी बनवणे या सारख्या माध्यमातून, तसेच सशस्त्र आणि पोलीस दलांसाठी तिरंगा थीम असलेल्या राख्या बनवणे अशा प्रकारचे उपक्रम केले जातात. तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा धाव अशा प्रकारच्या सुद्धा अनेक स्पर्धा यावेळेस आपण घेऊ शकतो. त्यानंतर देशभक्तीपर गीत स्पर्धा यातून सुद्धा देशभक्ती निर्माण करता येते. सेल्फी विथ तिरंगा हा तर फार नावाजलेला असा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे.
सर, या सगळ्यामध्ये माध्यमांनी म्हणजे मग ते रेडिओ असो किंवा TV असो किंवा सोशल मीडिया असो, या सगळ्यांनी या मोहिमेत कशा प्रकाराने हातभार लावलेला आहे?
माध्यमं मग ती प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, रेडिओ असो की TV, social media यातून पुष्कळ गोष्टी साध्य करता येतात. माध्यमे प्रत्येक मोहिमेत महत्त्वाची भूमिका निभावत असतात. हर घर तिरंगा या मोहिमेतून माध्यमांचा सहभाग खूपच महत्त्वाचा आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम आकाशवाणी प्रसारित करत आहे. यामध्ये माध्यमे लोकांना मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करतात. माध्यमांच्या मदतीने ही मोहीम अधिक लोकांपर्यंत पोहोचते आणि मोहिमेची यशस्वीपणे अंमलबजावणी पण होते. थोडक्यात ही मोहीम लोकचळवळ बनवण्यासाठी माध्यमे मोठ्या प्रमाणात हातभार लावत आहेत.
पण मला असं वाटतं की सर, 13 ते 15 ऑगस्ट ही या दरम्यान हा हर घर तिरंगा उपक्रम पूर्ण देशभरात राबवला जातो आहे. पण हा उपक्रम किंवा ही मोहीम संपल्यानंतर देशभक्ती संपली असं न होता ती जी भावना आज या 2 दिवसांमध्ये किंवा या मोहिमेच्या माध्यमातून जनमानसामध्ये निर्माण झालेली आहे ती कायम टिकून राहावी हा देखील त्याच्यामागचा उद्देश आहे. तर ती टिकवून ठेवण्यासाठी आपण काय करायला हवं?
मला यावेळेस शाळेत शिकलेलं एक गाणं आठवते. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, इसकी शान न जाने पाहे, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणपूर्ण हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. असा आमचा तिरंगा डौलाने फडकत राहावा यासाठी मोहीम संपल्यानंतर सुद्धा प्रत्येकाने विकसित भारत, आत्मनिर्भर भारत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताना गुलामीचा एकही अंश मनात न राहू देता आपला वैभवशाली वारसा याचा अभिमान बाळगून एकता आणि एकजुटीच्या माध्यमातून नागरी कर्तव्याचं पालन करून देशाची वाटचाल विकसित भारताकडे कशी होईल या दृष्टीने सतत प्रयत्नशील राहून आपल्यामुळे आपला तिरंगा कायम डौलात फडकत राहावा हा संकल्प करावा, हीच मनोमन इच्छा.
सर, आपण खूप छान संदेश आपण या माध्यमातून आम्हाला दिलेला आहे. तर श्रोते हो, हर घर तिरंगा ही मोहीम केवळ एक सरकारी उपक्रम नाही, तर प्रत्येक भारतीयाच्या मनातील अभिमान, प्रेम आणि स्वदेशभक्तीचं ते प्रतीक आहे. या स्वदेशभक्तीमध्ये स्वभाषा, संस्कृती याबद्दलचं प्रेमही आहे आणि अभिमानही आहे. आपला राष्ट्रध्वज हे आपल्या एकतेचं, एकात्मतेचं आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. हर घर तिरंगा याच्याबद्दल माहिती देण्यासाठी सर आज आपण इथे आलात आणि आम्हाला माहिती दिली त्याबद्दल मनःपूर्वक आभार.
धन्यवाद मॅडम.